भावांनो, मित्रांनो, तर काय गेलं की वासावर आज म्हसोबाची जत्रा मटण खानावळ. पण पहिल्यांदाच असं झालं, मटणाचं ताट बाजूला सरकवलं आणि म्हसोबा जत्रातली फेमस अशी जिगरी स्पेशल थाळी खायला घेतली. अरा रा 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 रा, काय टेस्टी लागलं. पण आपल्या जीवनातला एखादा सवंगडी संघ नेल्यावर आणि दापसून जेवणारा माणूस संघ नेल्यावर खायला मजाच वेगळी येते. म्हसोबा जत्रातलं जेवण म्हणजे नादखुळा हा इशय आहे का. आणि त्यात रश्श्यात असं बरगदच्या फुली आणि मस्त मध्ये माझ्या ताटात आली नळकुंडी. मग काय विषय हार्ड झाला की रे बाबा. मग तरी आपले गावडाळ पद्धत सोडतोय वय मी. आपलं जेमतेममध्ये परातीत काला करायचा म्हणजे करायचा. मग काय रस्सा टाकला आणि भाकरी कुस्करून खाल्ल्याशिवाय मजाच नाही. मग काय नळकुंड घेतलं, टक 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 नळकुंडीतला माल बाहेर काढून फरकन वरपून घेतला. आणि मग काय आपला जिगऱ्यान पण काला करून खायला सुरुवात केलीच होती. पण हितलं महत्वाचं म्हणजे हितला ॲम्बियन्स लय मोठा आहे. फॅमिलीसाठी एकदम प्रशस्त बैठक व्यवस्था आहे भारतीय पद्धतीनं आणि टॅबला पण आहे. आणि हॉटेलचा ॲम्बियन्स म्हणल्यावर नादबरीच आहे रे. आणि तसंच मित्रमंडळीला घेऊन आल्यावर पण लय मोठी जागा आहे बरं का. तुम्ही का नाही कधी पण या आणि एकदा म्हसोबा जत्रेला जेवणच बघा. मन आणि पोट हितच भरतं तेवढं.